आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि बिनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी। सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी। ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे, शेष सुरेश नारद गुण गावे तोरे। महालक्ष्मी माता सदा निभाना हमसे, स्नेह भरा नाता।
मातेश्वरी, मी माझ्या वचनाचं पालन केलं आहे. मी प्रभू श्रीरामांना घेऊन आलो आहे.
नैनन में राम, हृदय स्पंदन में राम, तुम्ही मुझको विश्वास था कि तुम अवश्य आओगे। जप तप व्रत साधना करोगे कब सफल स्वामी, राम से मिलन की साध राम कब मिटाओगे, राम से मिलन।
हे प्रभू, आज माझ्या तपाची पूर्णाहुती आहे. माझे तप सफल करा प्रभू. आणि माझे तप तेव्हा पूर्ण होईल जेव्हा तुम्ही माझा स्वीकार कराल.
देवी, तुम्ही जे बोलत आहात ते सगळं सत्य आहे, परंतु ते पारलौकिक सत्य आहे. या सत्यात पृथ्वीवरील लोकमर्यादेचा कोणताही अंश नाही आहे. आपल्याला तर माहिती आहे की मी राम अवतार मर्यादा पुरुषोत्तमाच्या आदर्शाची प्रतिज्ञा करणाऱ्यांसाठी घेतलेला आहे. या मर्यादेचे उल्लंघन मी स्वतः कसे करू शकतो? देवी, या क्षणी मी लोकउद्धारासाठी परमेश्वराचा शत्रू अधर्मी रावणाचा वध करण्यासाठी लंकेला जातो आहे. या महायुद्धात मला आपल्या महान तपोबळाची गरज आहे.
देहि मे ददामि ते. प्रभू, तुम्ही मला द्या, मी तुम्हाला देते. हे सत्य आहे.
देवी, तुम्ही धन्य आहात. लंकेवरून जेव्हा मी अधर्मी रावणाचा नाश करून परत येईन तेव्हा मी तुम्हाला भेटायला जरूर येईन.
परत याल प्रभू? मी तुमची वाट याच ठिकाणी करेन.
श्रीरामाच्या भेटीनंतर देवी वैष्णव आपल्या तपस्येत एकरूप झाली. दुसरीकडे रावणाचे गुप्तहेर हवाई मार्गाद्वारे जात असताना त्यांना एक प्रज्वलित तेज दिसले, जे देवी वैष्णवच्या आश्रमातून येत होते. ते तेज बघून ते थांबले.
ओम विष्णवे नमः.
विशालाक्ष, हा कोणता विचित्र प्रकाश आहे जो या झोपडीतून निघत आहे?
माझे तर डोळेच दिपले आहेत. असे वाटते आहे की जसे सगळ्या नागांनी आपले मणी आणून त्या झोपडीत ठेवले आहेत, नाहीतर जसे हिऱ्याच्या खाणीत कोणीतरी चंद्र आणून ठेवला आहे.
मला तर हे दिव्य तेज वाटते आहे.
ओम विष्णवे नमः.
मी अगस्त्य ऋषींच्या कुटीतून असेच तेज निघताना पाहिले आहे. मला तर वाटते कुणी अगस्त्य सारखा ऋषी इथे तप करत आहे.
मग तर आपल्यासाठी ही संकटाची वेळ आहे,
का दुर्मती?
कारण तपाद्वारे केलेल्या शक्तींचा प्रयोग आपल्यासारख्या राक्षसांविरुद्ध केला जातो.
मग तर आपल्याला मिळून ही तपस्या भंग केली पाहिजे.
ओम विष्णवे नमः.
हो कंजरमुख, आपले स्वामी लंकेश्वर Ravan यांचा हाच आदेश आहे।
ठीक आहे उद्बोजक, चला तर मग आपण या तपोवनालाच उद्ध्वस्त करून टाकूया।
चल विशालक्ष, आधी जाऊन बघूया की कोणता ऋषी तप करतो आहे।
चला.
ही तर ही तर कोणी साध्वी आहे।
साध्वी आहे म्हणून काय झाले? विशालाक्ष, आपण हिला सोडणार? लंकेश्वर रावणाच्या आदेशाचे पालन करावे लागेल आपल्याला।
ॐ विष्णवे नमः।
उद्बोजक बरोबर बोलतो आहे. आपल्याला या साध्वीला तपस्येपासून थांबवावं लागेल।
ठीक आहे कंजरमुख, आपण या साध्वीचे तप भंग करूया।
ॐ विष्णवे नमः।
हे साध्वी,
ॐ विष्णवे नमः।
ही साध्वी तर आपलं न ऐकता तप करत आहे।
हे साध्वी, बंद कर हे तप, बंद कर हे तप। हे सुंदर साध्वी, आम्ही तुला लंकेश्वर रावणाकडून आदेश देतोय की हे तप तू बंद कर।
हा,
लंकेश्वराद्वारे इथे कोणालाही तप करण्याची आज्ञा नाही।
ॐ विष्णवे नमः।
इतकी हिंमत, आमच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करते आहेस.
उलट सतत तप करून आपल्याला आव्हान देत आहे। हिला हिच्या धाडसासाठी दंड मिळालाच पाहिजे।
ठीक आहे, आपण हिचे तप भंग करून हिला भस्म करून टाकू।
नाही नाही, अशा सुंदरीला भस्म करणे म्हणजे सुंदरतेचा अपमान आहे।
कंजरमुख, मग काय तू या सुंदरीचा सन्मान करणार आहेस?
सन्मान तर लंकेश्वर करतीलच. ते सौंदर्याचे चाहते आहेत. त्यांनी सीतेचे अपहरण केले आहे. आपण त्यांना अजून एक सुंदर स्त्री भेट स्वरूप देऊया.
ॐ विष्णवे नमः.
विचार चांगला आहे. आपण हिला बंदी बनवूया.
ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः.
ही तर मायाविनी आहे.
ॐ विष्णवे नमः.
हा?
ॐ विष्णवे नमः.
लक्ष्मण,
बोला.
हा प्रयत्न तर समुद्रात बुडताना दिसतो आहे. लक्ष्मण,
काय दादा?
कोणत्याही प्रकारे उशीर न होता हा सेतू तयार झाला पाहिजे. हनुमानाला भेटल्यानंतर सीतेचे डोळे केवळ आम्हाला बघण्यासाठी व्याकुळ होत असतील. ती फक्त आमची प्रतीक्षा करत असेल. आपल्याला लवकर, खूप लवकर लंकेला गेले पाहिजे.
परंतु सेतू इतक्या लवकर कसा काय तयार होणार?
Hanuman,
आज्ञा प्रभू.
तू विलक्षण आहेस Hanuman. तूच तर विशाल रूप धारण करून हवाई मार्गाद्वारे या विशाल समुद्राला पार करत शत्रूच्या घरात जाऊन सीतेपर्यंत पोहोचलास. हे पवनपुत्र Hanuman, आम्ही आता फक्त तुझ्यावर अवलंबून आहोत. आता तूच सांग, या विशाल समुद्रावर सेतू कसा बांधायचा? कसे या शंभर योजन समुद्राला पार करायचे? Hanuman, जर आपण सेतू नाही बांधू शकलो तर आपण लंकेला जाऊ शकणार नाही. आणि लंकेला न जाण्याचा अर्थ आहे की माझी आणि सीतेची भेट न होणे. Hanuman, सीता माझा आत्मा आहे आणि जर शरीरात आत्माच नसेल तर त्या शरीराचा काय उपयोग? ते शरीर तर एक निर्जीव शरीरच होईल ना?
हो.
नाही प्रभू, हे हे कधीही होणार नाही. मी मी मार्ग तयार करेन प्रभू. मी मार्ग तयार करेन प्रभू. मी मार्ग तयार करेन. जय श्रीराम.
हे समुद्रराज, मी रुद्र अवतार पवनपुत्र Hanuman आपल्याला आज्ञा देतो की आम्हाला लंकेला जाण्यासाठी लगेच मार्ग तयार करा. समुद्रराज, जर तुम्ही माझ्या आज्ञेचे पालन केले नाही तर मला प्रभू श्रीरामांची शपथ, मी स्वतः महर्षी अगस्त्य ऋषीप्रमाणे स्वतः तुम्हाला पिऊन टाकेन आणि ते पाणी तोपर्यंत माझ्या पोटात ठेवेन जोपर्यंत प्रभू श्रीराम आणि त्यांचे बंधू लक्ष्मण आणि वानर सेनेसमवेत लंकेला पोहोचत नाहीत.
कृपया थांबा पवनपुत्र, थांबा. तुम्हाला प्रभू श्रीरामांची शपथ, कृपया थांबा.
हे तुम्ही काय केले समुद्रराज? तुम्ही प्रभू श्रीरामांची शपथ देऊन तर माझे हातच बांधून टाकले. मी मी तर स्वतः प्रभू श्रीरामांची मदत करू इच्छित होतो. मी तर माता सीतेची प्रभू श्रीरामांशी भेट घडवणार होतो, परंतु तुम्ही मला विवश केले, विवश केले समुद्रराज, विवश केले.
विवश तर तुम्ही मला केलेत हनुमानजी. पवनपुत्र, जर तुम्ही माझे सगळे पाणी प्यायला असतात तर त्याचे काय दुष्परिणाम झाले असते याचा तर विचार करायचा होता.
हे समुद्रराज, आता फक्त मी एवढाच विचार करत आहे की जर प्रभू श्रीराम आपले बंधू लक्ष्मण आणि वानर सेनेसोबत लंकेला नाही पोहोचले तर त्याचा काय दुष्परिणाम होईल आणि काय अनर्थ होईल याचाच विचार करून मी हे महाकाय रूप धारण केले आहे.
हे रामभक्त Hanuman, आपल्या स्वामींच्या भक्तीत श्रद्धाने तू आपल्या सगळ्या शक्तींचे प्रदर्शन करायला जातो आहेस, परंतु स्वतः श्रीराम आपल्या मानव मर्यादेचं उल्लंघन नाही करू इच्छित. जर त्यांनी ठरवले असते तर केवळ एकाच बाणात माझा भेद करून स्वतःसाठी मार्ग तयार केला असता, परंतु त्यांनी अशी कोणतीही लीला दाखवली नाही. ते तर या मानवजातीसमोर असे उदाहरण ठेवू इच्छितात ज्याने सर्व पृथ्वीवासी, सगळी लोक हे समजतील की जर मनुष्याने ठरवले तर दगडाला देखील पाझर फुटू शकतो. आपल्या उचित उद्देशांसाठी तसेच धर्माचे पालन करण्यासाठी मनुष्य आपल्या मर्यादित शक्तींनी देखील चमत्कार दाखवू शकतो.
मी काय करू समुद्रराज, मी काय करू? माझ्या प्रभूंना दुःखी बघून माझी शक्ती पण तशीच तशीच उसळते, जसे वादळ आल्यावर तुमच्या लाटा उसळतात. माझ्या आतल्या उसळणाऱ्या या वादळाला मी कसे थांबवू? मी प्रभूंच्या या चेहऱ्यावर दुःख नाही बघू शकत समुद्रराज, दुःख नाही बघू शकत.
तुम्ही प्रभूच्या योगमायेला शरण जा.
योगमाया?
हो, माझी कन्या वैष्णवी. हे पवनपुत्र, प्रभू श्रीराम मानव मर्यादेत बांधलेले आहेत आणि तुम्हाला पण त्याच मर्यादेत राहिले पाहिजे.
मग समुद्रदेव, प्रभू श्रीरामांची मदत कोण करेल?
देवी वैष्णवी.
परंतु देवी वैष्णवी पण मानव मर्यादेत बांधलेली आहे.
परंतु माता वैष्णवीसाठी अशी कोणतीही मर्यादा नाही आहे. त्यांच्या शक्तीची कोणतीही मर्यादा नाही आहे. त्या जन्म घेण्याच्या आधी आणि जन्म घेतल्यानंतरही आपल्या लीला दाखवत आल्या आहेत. त्या प्रभूची शक्ती आहेत. फक्त त्याच प्रभूंना वानरसेनेसहित शंभर योजन पार लंकेला घेऊन जाऊ शकतात.
हे समुद्रराज, हे मी कसे विसरलो की आमची नाव माता वैष्णवीच पार करू शकतात. समुद्रराज, मला क्षमा करा. मी मी भावनेच्या भरात आपला अपमान करण्याचे दुस्साहस केले होते. मला क्षमा करा समुद्रदेव.
नाही पवनपुत्र, आपण माझा कोणताही अपमान नाही केलात. मी देखील प्रभू श्रीरामांना लंकेत प्रवेश करताना बघण्यासाठी अतिउत्सुक आहे. आता आपण विलंब करू नका. माता वैष्णवी आपल्याला नक्कीच कोणता ना कोणता मार्ग दाखवतील, ज्या मार्गाने तुम्ही सगळे प्रभू समवेत लंकेला जाऊ शकाल.
जय श्रीराम. प्रणाम माते.
कल्याणमस्तू. हे पवनपुत्र, आपण चिंतेत दिसत आहात. तुमच्या कोणत्या चिंतेने आपल्यासारखेच रौद्ररूप धारण केले आहे?
माते, आपण तर जाणता, सीता मातेला अधर्मी रावणाच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी प्रभू श्रीराम लंकेला जाऊ इच्छितात.
हां,
परंतु माते, प्रभू श्रीराम शंभर योजन समुद्र कसा पार करणार हीच माझी चिंता आहे.
हे Hanuman, प्रभूंची ही कशी लीला आहे, जे दुसऱ्यांच्या चिंतेचा नाश करतात, आज ते स्वतःच चिंताग्रस्त झाले आहेत. जे दुसऱ्यांना दुःख आणि कष्टाचा भव्य सागर पार करवतात, मुक्ती देतात, आज ते स्वतःच या भवसागरात अडकून पडले आहेत.
माते, तुम्ही प्रभूंची शक्ती आहात. कृपया तुम्हीच मला मार्गदर्शन करावे.
हे Hanuman, तुम्ही स्वतः महाज्ञानी आहात. प्रभू श्रीरामांचे परमभक्त आहात. तुम्हाला मार्गदर्शन देण्याची काही आवश्यकता नाही. परंतु तुम्हाला प्रभूंची लीला पहिल्यापासून माहीत असायला हवी.
क्षमा करा मातेश्वरी, प्रभूंची लीला माझ्यासारख्या अज्ञानाच्या समजण्यापलीकडे आहे. कृपया कृपया मला समजवा मातेश्वरी.
वत्स, तू प्रभूंची भक्ती कशी करतोस?
माते, मी प्रभूंची भक्ती करण्यासाठी त्यांच्या नावाचे स्मरण करतो. श्रीराम श्रीराम श्रीराम.
का?
माते, प्रभूंच्या नामस्मरणाने मला असे प्रतीत होते की, असा भास होतो की प्रभू श्रीराम स्वतः माझ्यासमोर उभे आहेत.
आणि
माते, मी जेव्हा प्रभूंचे नाव घेतो तर माझ्या माझ्या सगळ्या चिंता, शरीराच्या सगळ्या पीडा यांचा नाश होतो माते.
अजून?
माते, जे कोणी प्रभू श्रीरामांचे नाव घेतो तो मोह मायेने भरलेल्या या संसाररूपी सागरातून पार होऊन जातो माते.
हे असे असेल तर प्रभूंच्या नामस्मरणाने भवसागरात दगड देखील तरंगू लागतील.
अ, अ? मला समजले नाही माते. हं? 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 आ.
जय श्रीराम.
आ. <laughs> जय श्रीराम.
वत्स, हीच तर प्रभूंच्या नामस्मरणाची महिमा आहे, महात्म्य आहे. प्रभूंचे नामस्मरण केल्याने फक्त सजीवच नाही तर निर्जीव देखील भवसागरात तरून जातात. प्रभू हाच संकेत तर सगळ्या जगाला देऊ इच्छितात.
नामस्मरणाचे महत्त्व विश्वाला सांगू इच्छितात. त्यांचे म्हणणे आहे, माझ्या नावाचे स्मरण करा, मी नेहमीच तुमच्या जवळ राहीन, तुमच्या सोबत राहीन.
तुम्ही धन्य आहात माते. तुम्ही प्रभूंची शक्ती आहात. तुमच्याशिवाय या या संसारात प्रभूच्या शक्तीला कोण समजू आणि समजावू शकतं? माते, तुम्ही धन्य आहात.
हे पवनपुत्र Hanuman, तुम्ही प्रत्येक दगडावर प्रभूंचे नाव लिहा आणि त्याला समुद्रात फेका. प्रभूंच्या नावात इतकी शक्ती आहे की ते दगडाला बुडू देणार नाही. असे हजारो दगड शेवटी सेतूची निर्मिती करतील आणि तुम्ही सगळे समुद्र पार करू शकाल.
माते, माते, तुम्ही मला आशीर्वाद द्या. जय श्रीराम, जय श्रीराम.
महालक्ष्मी जय महामाया, जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।